मार्तंड भैरवाचे आई राजा हा आग रत्नासारखी बाई जतन केली,
हो
आग रत्नासारखी बाई जतन केली, आणि चिमणी माझी उडून गेली, आणि चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, आणि चिमणी माझी उडून गेली, आणि चिमणी माझी उडून गेली.
हा चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
म्हणून म्हणले दादा,
हा
त्या लेकीच्या आई बापाला म्हणले
लेकीच्या आई बापाला
नऊ महिने पोटामध्ये ती आई त्या लेकीला वाढवती,
वाढवते.
घरामध्ये दारामध्ये त्या आईची सावली बनून ती लेक राहती म्हणले.
बरोबर आहे म्हणले महाराज.
लेक लहानाची मोठी होते, हळूहळू म्हणले अंगणामध्ये दुडू दुडू धावू लागते.
मोठी होते, धावू लागते,
जशी जशी लेक मोठी होती तशी तशी त्या आई बापाच्या जीवाला घोर लागतो म्हणले.
घर लागतो म्हणले महाराज.
जर का म्हणले दहा मिनिटं जरी ती मुलगी नजरेच्या आड गेली तर त्या आईचं काळीज म्हणले सुपावानी उडत.
बरोबर आहे.
त्या लेकीला म्हणले आई लगेच गल्लीमध्ये बघायला जाते.
हा
ती बघता बघता लेक लग्न आला येते, घरी म्हणले पाहुण्या रावण्याची गर्दी होऊ लागते.
लग्नाला येते, पाहुण्या रावळाची गर्दी होते.
आज ह्या गावचा ठेपा आला, उद्या त्या गावचा ठेपा आला.
बरोबर आहे.
असं करता करता म्हणले त्या लेकीचं लग्न जमत.
लेकीचं लग्न जमत.
लग्न जमल्यावर म्हणले दादा त्या आईने म्हणले लेकीला लहानाचं मोठं केलेलं असतं.
हा मोठं केलेलं असतं,
ती लेक म्हणले सासरला पाठवणं त्या आईसाठी जड जात.
जड जात.
म्हणून ती आई लग्नाच्या दिवशी तुळशीला पाणी घालता घालता डोळ्याला पदर धरून रडत असते म्हणले.
हा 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 बरोबर आहे.
म्हणून काय म्हणायचं म्हणले, माझी आई रडती पदराला धरून, माझी आई रडती पदराला धरून, माझी हरण चालली गळ्यात सोडून, माझी हरण चालली गळ्यात सोडून.
काय म्हणायचं?
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आई रडती पदराला धरून, आई रडती पदराला धरून, आणि हरण चालली कळप सोडून, आणि हरण चालली कळप सोडून. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. त्या लेकीला म्हणले पाहुणे येतात, बघता बघता म्हणले दादा लग्न जमत, साखरपुडा होतो, सुपारी फोडली जाती, तारीख धरल्या जाते, त्या बापाच्या जीवाला घोर लागतो.
पाहुणे येतात, लग्न जमत, साखरपुडा पण होतो. हा, घोर लागतो.
पैसा आणायचा म्हणले वस्तू आणायचे, दागदागिने बनवायचे, त्या लेकीच्या लग्नासाठी मंडप द्यायचा म्हणले, त्या लेकीच्या लग्नासाठी पंचपक्वानाचं भोजन बनवायचं, लेकीच्या लग्नासाठी बाप आपल्या अख्ख्या जीवनाची कमाई पणाला लावतो आणि त्या लेकीचं लग्न करतो म्हणले.
बरोबर आहे म्हणले महाराज. मंडप द्यायचा, भोजन बनवायचं. बरोबर आहे. हा
या सगळ्या घाई गडबडीमध्ये जर का म्हणले बापावर जगामध्ये सगळ्यात जास्त कोणी प्रेम करत असेल तर ती मुलगी असती म्हणले, आणि बाप जर सर्वात जास्त कोणावर प्रेम करत असेल तर लेकीवर करतो.
हा, मुलगी असते, लेकीवर करतो.
पण बापाची माया ही दाखवल्या जात नाही म्हणले.
हा हा,
तो बाप रडतो म्हणले दादा, पण तो बाप रडताना कोणाला दिसत नाही, कारण का तर तो बाप आपल्या मुलीला आपलं रडू दाखवत नाही.
रडतो, कोणाला दिसत नाही, दाखवत नाही.
मग बाप कुठं रडतो म्हणले, माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून, माझ्या हृदयातील काळीज आज चाललं काढून, माझ्या हृदयातील काळीज आज चाललं काढून.
कुठं रडतो? चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून, माझ्या हृदयातील काळीज आज चाललं काढून, माझ्या हृदयातील काळीज आज चाललं काढून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
म्हणून म्हणले दादा,
हा,
त्या लेकीची आई आई आणि बाप रडतात म्हणले, पण त्यापेक्षा बी जास्त म्हणले दादा रडतो तो म्हणले त्या लेकीचा भाऊ.
आई आणि बर भाऊ रडतो,
त्या बहिणीची आणि भावाचं एक वेगळं नातं असतं म्हणले.
वेगळं नातं असत.
क्षणभरामध्ये भांडण होतं तर क्षणभरामध्ये गोड होतात.
बरोबर आहे म्हणले महाराज.
तो दाद्या म्हणले त्या ताईकडे हट्ट करतो, त्या ताईला आणलेली प्रत्येक वस्तू त्या दाद्याला लागते.
हा, हट्ट करतो, द्यावं लागतंय.
जर का खायला आणलं तर म्हणले दाद्याला आधी जास्त द्यावं लागतं मग ताईला.
बरोबर आहे.
म्हणून त्या दाद्याला दुःख कसं होतं म्हणले दादा,
हा, कसं होतं म्हणले.
माझा दाद्या रडतो गळ्यात पडून.